नमस्कार मित्रांनो, मी Atul Dahale आपल्या सर्वांचं माझ्या incredible chess Marathi चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे Mikhail Talचा एकच नंबर गेम. या गेममध्ये आपल्याला बघायला मिळेल की आपला घोडा जर अपोनंटच्या राज्यात जाऊन जर बसला तर त्याचा आपल्याला कसा फायदा घेता येतो. Mikhail Talनी या गेममध्ये खूपच भारी पीस ॲक्टिव्हिटी केलेली आहे, अपोनंटच्या राजावरती अटॅक केलेला आहे. त्यांनी ही सगळी जी गोष्ट आहे ती कशी केली काय नाही या सगळ्या गोष्टींबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि मजा घ्या. व्हिडिओ आपण बघता बघता लाईक नक्कीच करा. गेम कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. चला तर आजच्या गेमला सुरुवात करूया. या गेममध्ये Mikhail Tal जे आहेत ते ब्लॅक साईडने खेळत आहेत. त्यांच्या अपोनंटचं नाव होतं पोलोगोव्स्की. पोलोगोव्स्की खूपच भारी प्लेअर होते त्या काळाचे. हा गेम रिगामध्ये म्हणजेच एक लॅटवियामधले जे राजधानी म्हणता येईल तिथे आहे आणि Mikhail Talचा जन्म जो आहे तो रिगामध्ये झाला होता. तर त्यामुळे त्यांना म्हणतात की मॅजिशियन फ्रॉम the Riga. तर हा गेम नाईन्टीन सेवन्टी नाईनमध्ये खेळला गेला होता. Knight एफ थ्रीने सुरुवात झाली. तालनी या पोझिशनला सी फाय खेळलं, अपोनंटनी सी फोर खेळलं, सिमेट्रिकल ओपनिंग म्हणता येईल. Knight एफ सिक्स, मग Knight सी थ्री आणि आता तालनी डी फाय खेळलं. सेंटर ब्रेक तुम्हाला करायला पाहिजे, सेंटरमध्ये तुमचं कंट्रोल पण पाहिजे. मी या गोष्टीबद्दल तुम्हाला पहिल्या पण व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे की ओपनिंगमध्ये तुम्हाला तीन गोष्टींकडे नेहमी लक्ष द्यायचं आहे की जे आहे की तुमचे पीसेस जे आहे ते लवकरात लवकर डेव्हलप झाले पाहिजेत, सेंटरमध्ये तुमचं कंट्रोल पाहिजे. म्हणजे बघा इथे ह्या हा जो भाग आहे त्याला सेंटर म्हणतात, ठीक आहे, त्याच्यावर तुमचं चांगलं कंट्रोल पाहिजे. आणि तिसरी आणि फारच महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आहे तुमचा किंग म्हणजे राजा, त्याला तुम्ही नेहमी सेफ ठेवलं पाहिजे, ठीक आहे. सॉरी, सी डी फाय मारलं त्यांनी, Knight कॅप्चर्स डी फाय. मग आता इथे त्यांनी ई फोर खेळलं. आता ई फोर नंतर नाईटवरती अटॅक आहे, तर तुम्ही नाईटनी Knight मारणार की Knight बी फोर खेळणार? तर तालनी या पोझिशनमध्ये Knight बी फोर खेळलं. काय आयडिया आहे की त्यांना इथे डी थ्रीवरती Knight घेऊन यायचा आहे, ठीक आहे. तर अपोनंटनी बिशप सी फोर खेळलं. पण या पोझिशनमध्ये तुम्ही जर गडबड केली की म्हणलं की चला आपण लगेच चेक देऊया मग बिशप मारणार, तुमचा बिशपनी मार टाकल्यानंतर तुमचा घोडा जो आहे तो गेम गेममध्ये राहणारच नाही, ठीक आहे. तुम्हाला अपोनंटला कॅन्सल करण्यासाठी थांबवता येईल पण एकाच मूव्हसाठी, त्यापेक्षा जास्त नाही. कारण काय आहे की इथे तुम्ही क्वीन ई टू खेळून आरामशीर खेळू शकता. कारण तुम्ही जर क्वीननी क्वीन मारला तर तुम्ही बघू शकता की व्हाईटचे जे आहे त्या पोझिशनमध्ये दोन नाईट्स ऑलरेडी म्हणजे दोन घोडे जे आहेत ते ऑलरेडी डेव्हलप झालेत आणि तुमच्या साईडनी बघायला गेलं तर तुमचा एकही पीस डेव्हलप नाही आहे. तर असं कसून करून चालणार नाही. आणि तुम्ही जर इथे Knight सी सिक्स सारखी जर मूव खेळला तर तो सिम्पल काय करणार आहे, इथे रुक डी वन वगैरे घेऊन येणार. मग तुम्ही नाईटनी चेक जरी दिला तरी कॅप्चर झाल्यानंतर मला वाटतं या पोझिशनमध्ये व्हाईटला काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि ब्लॅक जो आहे तो या पोझिशनमध्ये चांगलं खेळायला पाहिजे. म्हणजे ठीक आहे, ब्लॅकची पोझिशन काही खराब नाही आहे, ब्लॅकची पोझिशन पण चांगली आहे, पण अपोनंटला एवढा पीस डेव्हलपमेंटचा ॲडव्हान्टेज कशाला जायचा, ठीक आहे. तर त्यांनी इथे काय केलं, इथे त्यांनी एक ट्रिकी मूव खेळली. ट्रिकी मूव काय खेळली त्यांनी, बिशप खेळला ई सिक्सवरती. अपोनंटला लालूच दिली की बाबा तू माझा बिशप मार, म्हणजे जेणेकरून माझे जे पॉन आहे ई फाईव्हवरती डबल होईल. आणि असं बघायला गेलं तर तुम्हाला वाटेल की अरे मी पहिलेच त्या ओपनिंगला म्हणजे गेमच्या सुरुवातीला म्हणलो की सेंटरमध्ये कंट्रोल पाहिजे, तुमची पॉन तिथे पाहिजे वगैरे, पण ताल तर असं काही खेळत नाही आहेत. पण तालची आयडिया काय होती की अपोनंट जो आहे तो थोडासा जर निष्काळजीपणा त्याने दाखवला, हलगर्जीपणा दाखवला तर त्याचा फायदा कसा घेता येईल. तर अपोनंटनी या पोझिशनला बिशप कॅप्चर्स ई सिक्स मारलं, तालनी बिशपला काही मारलं नाही, तर त्यांनी तुम्ही Ghoda खेळला, त्यांनी डी थ्रीवरती चेक. आता किंगवरती अटॅक आहे तर किंग एफ वन त्यांनी खेळला. आता त्यांनी एफ कॅप्चर्स ई सिक्स मारलं. आता तुम्हाला वाटेल की ह्या दोन जे पॉन आहेत ते डबल तर झाले तिथे, पण मिळालं काय त्यांना? तर एक मिळालं काय, पॉन जरी डबल असले तरी सुद्धा डी फाय आणि एफ फाय स्क्वेअरवरती तालचं इथं कंट्रोल आहे. Knight जो आहे तो लाईट स्क्वेअरवरती आहे, म्हणजे पांढऱ्या स्क्वेअरवरती आहे, आणि व्हाईट जो आहे डार्क स्क्वेअर बिशप आहे. तर डार्क स्क्वेअर बिशपनी नाईटला काही मारता येत नाही, बरोबर आहे. आणि थोडंफार तर इथं अवघड जाणार आहे व्हाईटला खेळायला, कारण त्याचा किंग जो आहे तो कॅसल करू शकत नाही, त्यामुळे रूक जो आहे तो लवकर गेममध्ये पण येणार नाही. तर असे एकंदरीत जे आहे ते व्हाईटला थोडंसं तरी इथे नुकसान झालेलं आहे. तर व्हाईटने काय केलं, Knight जी फाय खेळलं, पॉन ई सिक्सवरती आहे त्याच्यावरती अटॅक केला. तर त्यांनी क्वीन बी सिक्स खेळून पॉनला सपोर्ट दिला, ठीक आहे. तर त्यांनी क्वीन ई टू खेळलं. आता घोड्यावरती अटॅक आला आहे, त्याला काय करणार तुम्ही, तिथून हलवणार, सपोर्ट देणार. मग तालनी ठरवलं होतं की आपला Ghoda डी थ्रीवरती आहे, त्याला डी थ्रीवरतीच ठेवायचं. तर त्यांनी काय केलं, इथे सी फोर खेळला. तर सी फोर खेळल्यानंतर घोड्याला तर सपोर्ट आला आहे सी फोर पॉनचा. आपणला वाटलं की चला बाबा सी फोरची पॉन आहे, त्याला अटॅक करू आपण, बी थ्री खेळलं. आता बी थ्री खेळल्यानंतर तुम्हाला तर पॉन तर मारता येत नाही, काय करणार, तुम्हाला काउंटर अटॅक करावा लागेल. जेव्हा बघा लक्षात ठेवा, जर तुमचा अपोनंट तुमच्यावरती अटॅक करत असेल आणि तुम्हाला जर डिफेन्स करता येत नसेल तर सगळ्यात भारी गोष्ट काय आहे की तुम्ही काउंटर अटॅक करू शकता. म्हणजे बॉक्सिंग करताना एखाद्याने तुम्हाला राईट साईडनी पंच दिला तर दरवेळी तुम्ही ब्लॉक करत बसलात तर काय होणार नाही, पण तो पंच ब्लॉक करता करता जर तुम्ही लेफ्ट साईडनी त्याला पंच मारला तर त्याला म्हणतात काउंटर पंच, आणि अपोनंट जर तयार नसेल तर त्याचं नुकसान होणार, बरोबर आहे. तर या पोझिशननी काय केलं त्यांनी, एच सिक्स खेळलं, घोड्यावरती अटॅक केला, Ghoda गेला मागे. आता Ghoda मागे गेल्यानंतर आता सी फोर पॉनला तर तुम्हाला लगेच वाचवता येत नाहीये, तर त्यांनी काय युक्ती लावली या पोझिशनमध्ये, त्यांनी खेळलं Knight सी सिक्स. त्यांना काय करायचं आहे, अपोनंटचे पीसेस गेममध्ये येण्याच्या पहिले आपले लवकरात लवकर पीसेसला गेममध्ये आणायचं आहे. तर त्यांनी मी आता एक नवीन Ghoda गेममध्ये आणला, तर अपोनंटनी लगेच इथे पॉन मारून टाकली, खुश झाला अपोनंट, अरे मला इथे पॉन मिळाली वगैरे. पण तालनी काय विचार केला की ठीक आहे बाबा, तुला पॉन घ्यायची ना, बिंदास घे, काय हरकत नाही, मला फक्त माझे पीसेस गेममध्ये आणू दे. तर पीसेस गेममध्ये आणण्यासाठी त्यांनी खेळलं लॉंग कॅसल. आता लॉंग कॅसलनंतर किंग जो आहे सेंटरमध्ये होता तो कोपऱ्यात चाललाय, बरोबर आहे, म्हणजे सेफ्टी झाली आहे किंगची. आणि दुसरी गोष्ट काय झाली, आपला रूक जो कोपऱ्यामध्ये होता तो सेंटरमध्ये आलाय. आता घोड्याला सपोर्ट पण आलाय. इतक्या वेळ पॉन होती आपली सी फोरची, ती सपोर्ट करत होती, तर पॉन नाहीये तर रूक आलाय, बरोबर आहे. तर आपले पीसेस जे आहेत, ताल जो आहे तो ताल गेममध्ये आणतायत पीसेस एकानंतर एक, ठीक आहे. आता फक्त हा बिशप जो आहे एफ एटवरचा आणि रूक एच एटचा तो गेममध्ये अजून आलेला नाही, त्याला पण ते गेममध्ये आणणार आहेत, बघू आपण कसं आणलं त्यांनी. तर व्हाईटने इथे जी थ्री खेळलं. आता जी थ्री नंतर काय करणार, आपल्याला बिशप जो आहे एफ एटवरचा म्हणजे उंट आहे त्याला गेममध्ये आणायचा, तर खेळ जी फाय. आता जी फायचे दोन आयडियाज आहेत. एक तर आहे तर आपल्याला इथं बिशप जी सेवन तर नक्कीच खेळता येतो. दुसरी एक आयडिया काय आहे की अपोनंट जो आहे इथे किंग जी टू खेळण्याचा प्रयत्न करतोय. जेव्हा किंग जी टू वगैरे येईल तेव्हा Knight जो एफ थ्रीवरचा आहे त्याला अटॅक करण्यासाठी आपल्याला जी फोरची मूव नेहमीच असणार आहे, बरोबर आहे. तर इथे व्हाईटनी किंग जी टू खेळलं. आता त्याला वाटलं की चला पहिले आपण काही खेळण्याच्या पहिले क्वीनला सी फायवरती खेळू, कारण सी फोरवरची पॉन पण तुम्हाला मारता येईल. तर आपण रुक बी वन खेळलं. आता त्यांनी बिशप जी सेवन लगेच गेममध्ये आणला. पीसेस गेममध्ये आले पाहिजेत बघा. बिशप जी सेवन आणा, मग रुक एफ एट आणा. रुक एफ एट आणल्यानंतर मग तुम्ही बाकीच्या गोष्टींकडे जा, बरोबर आहे. इथे आणल्यानंतर मग इकडे तुम्हाला अटॅक पण करताय. Knight जर हलला तर एफ टूची पॉन मारती, एफ टू मेले की क्वीन मारणार, ठीक आहे, मजा येणार. मग Knight बी फाय खेळा त्यांनी, ठीक आहे. आता क्वीन कॅप्चर सी फोर त्यांनी मारून टाकले इथे. आता पॉन त्यांना मिळाली आणि इथे एक खूप छान एक आयडिया पण आहे की कधी जर जमलंच तर Knight एफ फोर येऊन इथे अटॅक पण होत आहे. म्हणजे तुम्ही जर इथं कुठली जर टाइमपास मूव जर खेळा, समजा bishop B two bishop A three वगैरे जर खेळा तर Knight एफ फोर एक खूप छान मूव आहे. Knight एफ फोरने काय होणार तर आता इथे डबल अटॅक आहे. तुम्हाला वाटेल की अरे घोडा जो आहे आपला पॉननी मरणार, पण पॉननी जर मारला इथे तर क्वीन मरणार आहे. तुम्हाला वजीर जो आहे तिथं फ्रीमध्ये मिळणार आहे, म्हणजे नाईटच्या बदले तुम्ही नक्कीच जिंकणार, ठीक आहे. तर अपोनंटला ही मूव मूव जी आहे ती कळली, तर त्यांनी खेळलं क्वीन ई थ्री. आता क्वीन ई थ्री नंतर ए सेवनवरती अटॅक आहे, पण त्यांनी म्हणलं की बा तुला ए सेवन पॉन मारायची असेल ना मार, काय हरकत नाही, मला तुझ्या राजावरती अटॅक करायचा आहे. तर त्यांनी काय केलं, रूक एच एफ एट खेळला. आता तुम्ही जर ए सेवन जर मारायला गेलात तर काय हरकत नाही, तुम्हाला Knight कॅप्चर्स ए सेवन मारता येईल. तुम्ही जर क्वीन ए सेवन जर मारलं इथे तर इथे खेळणार क्वीन कॅप्चर्स ई फोर. आता एफ थ्रीवरच्या नाईटवरती पण अटॅक आहे, बी सेवनवरती पण सपोर्ट आलाय बघा. व्हाईट जो आहे बी सेवनवरती अटॅक करत होता दोन पीसेसनी, पण ब्लॅकचं क्वीन ई फोरवर आल्यानंतर अटॅक काही होणार नाही. आता क्वीन ई थ्री एक खेळता येईल त्याला. आता क्वीन ई थ्री नंतर काय करणार तुम्ही, क्वीनला क्वीन एक्सचेंज करायचा नाहीये, तुम्हाला मेंटेन ठेवायचा आहे क्वीन या डायगनलवरती, कारण आपली आयडिया काय आहे जी फोर खेळायची, पण तुम्हाला जी फोर तर काय लगेच खेळता येत नाही. तर इथं सिम्पल मूव काय खेळणार, क्वीन मागे घेऊन जाणार. आता जी फोरची आयडिया ती स्टॉप करण्यासाठी एच फाय खेळ, एच फाय खेळ तर काय हरकत नाही, आपण एच फाय एच थ्री खेळलं तर काय हरकत नाही, आपण एच फाय खेळणार. आता परत जी फोर होत आहे. आता जी फोरला काही तर वाचवता येणार नाही, तो इथे काहीतरी मूव खेळेल येते, may be rook B three खेळेल, नाईटवरती अटॅक वगैरे, पण आपल्या जी फोर आल्यानंतर आपल्याला Knight जो आहे म्हणजे घोडा जो आहे एफ थ्रीवरचा तो नक्कीच मिळणार आहे, ठीक आहे. मला वाटतं तुम्हाला कळली असेल गोष्ट की ए सेवनची पॉन काही फ्रीमध्ये नाही आहे, ठीक आहे. तर आपण काय केलं या पोझिशनला, रुक एफ वन खेळलं. ता का खेळला असेल तर Knight जर तिथून हलवला तर Knight आल्यानंतर एफ टूला सपोर्ट देण्यासाठी त्यांनी रुक एफ वन खेळला, ठीक आहे. तर तालने जी फोर खेळला, नाईटवरती अटॅक केला, Knight एच फोर आला. Knight एच फोर आल्यानंतर त्यांनी या पोझिशनला खूपच छान मूव खेळली. थोडासा व्हिडिओ तुम्ही पॉज करू शकता, विचार करू शकता काय खेळ असेल बरं तालने या पोझिशनला. त्यांना या पोझिशनमध्ये खूपच छान मूव शोधून काढली, ती मूव होती मला वाटतं तुम्ही पॉज करून विचार केला असेल. ती होती Knight कॅप्चर्स एफ टू. आता का बरं त्यांनी खेळलं Knight कॅप्चर्स एफ टू, आपण बघूया. रूक कॅप्चर्स एफ टू जर इथं तुम्ही मारलं तर ब्लॅक जो मूव आहे rook captures F two check. आता क्वीननी जर तुम्ही इथे मारलं तर queen captures E four check. आता तुम्ही किंग जी वन जर खेळलात तर बी एन वरचा जो रूक आहे बघा इथे डबल अटॅक झाला होता. ठीक आहे, या पोझिशनमध्ये डबल अटॅक झाला होता. रूक जो आहे बी वन वरचा तो पण मरतोय. तुम्ही किंग एफ वन जर आला त्या पोझिशनमध्ये तरीसुद्धा हे मरणार आहे. आणि तुम्ही बोर्डवरती पीसेस मोजू शकता, एक दोन तीन चार पीसेस आहेत, पण सी वनवरचा बिशप आणि Knight जो आहे बी वन वर बी फायवरचा तो दोन्हीपैकी एक तर नक्कीच शंभर टक्के इथे मरणार. तुम्ही जर विचार केला इथे तर क्वीन सी फाय करून दोन्ही जणांना वाचवावं, पण तरीसुद्धा काय होणार इथे क्वीन डी थ्री चेक येणार आहे. आणि आता क्वीन डी थ्री चेक नंतर तुम्हाला किंग ई वन चांगलं खेळावं लागेल. किंग ई वन नंतर एक छान मूव आहे रुक एफ एट आणि आता रुक एफ वनवरती चेकमेट लागते. अवघड आहे बघा, व्हाईटची पोझिशन खूपच अवघड आहे. Knight एफ टू काही फ्रीमध्ये नाही आहे. तर अपोनंटनी काय केलं, एफ टूवरच्या नाईटला नाही मारलं, त्यांनी काउंटर अटॅक करायचा ट्राय केला, Knight जी सिक्स खेळला. रूक जो आहे एफ एटवरचा त्याच्यावरती अटॅक आहे. पण ताल म्हणे की बाबा तुला माझा रूक मारायचा असेल मार, काय हरकत नाही, मी तुझ्या क्वीनवरती काउंटर अटॅक करतो. तर त्यांनी खेळलं रुक डी थ्री. आता क्वीनवरती अटॅक आला तर त्यांनी अपोनंटनी परत काउंटर अटॅक केला, क्वीनला मूव काय केलं नाही, क्वीननं मूव करताना Knight ए थ्री खेळलं. आता दोघे जण एकमेकांच्या क्वीनवरती अटॅक करतायत. ठीक आहे, तर आता इथं ताल म्हणे बाबा मला तर क्वीन काय द्यायचा नाही आहे, क्वीन सगळ्यात पॉवरफुल पीस आहे, पॉवरफुल पीसला बोर्डवरती ठेवायला पाहिजे. तर त्यांनी खेळलं क्वीन ए फोर. ठीक आहे, आता क्वीन ए फोर नंतर क्वीनला वाचवावंच लागेल, त्यांनी खेळलं queen E one. Queen E one नंतर त्यांनी finally rook D F three खेळलं. आता रुक डी एफ थ्री नंतर काय झालं, Knight कॅप्चर्स एफ एट जेव्हा मारता येईल तेव्हा त्यांनी मूव खेळली Knight डी थ्री. बघा Ghoda जो आहे ना इकडून तिकडे इकडून तिकडे जंप भारी मारतोय आणि दरवेळी अपोनंटच्या राजावर म्हणा क्वीनवर म्हणा अटॅक करतोय. एका घोड्याने आपल्या तालने अपोनंटचे जे आहे तिथे काय म्हणता येईल आता त्याला <laughs> अवघड करून टाकलंय सगळं त्याचं. ठीक आहे, क्वीन डी वन आलं तर त्यांनी आता क्वीन कॅप्चर्स ई फोर मारला. आता क्वीन ई फोर नंतर काय होतंय की किंगवरती डिस्कवर्ड चेक येतोय. अपोनंटनी रूक कॅप्चर्स एफ थ्री मारून टाकलं, जी कॅप्चर्स एफ थ्री. आता तुम्हाला क्वीन कॅप्चर्स एफ थ्री मारता येत नाही, का बरं, तर इथे Knight ई वन चेक नंतर फोर्कमध्ये क्वीन मारतोय. ठीक आहे, तर त्यांनी इथे खेळलं किंग एफ वन, पण किंग एफ वन नंतर सुद्धा इथे त्यांनी एक छान मूव शोधून ठेवली होती, ती होती क्वीन एफ फाईव्ह. आता बघायला गेलं तर बोर्डवरती एक दोन तीन चार पाच पीस आहेत आणि ताल जो आहे तर तालकडे एक रूक कमी आहे, पण व्हाईटचा जो राजा आहे तो खूपच खराब ठिकाणी आहे. तर त्यांनी किंग जी वन खेळला, थोडंसं वाचवायला ट्राय केला, कारण इथं काय आहे तुमचं क्वीन एच थ्री चेकमेटची थ्रेट आहे, तर की चेकमेट वाचून किंग जी वन त्यांनी विचार केला, पण आता आला बिशप डी फोर चेक. तुम्ही जर इथे वापस जर गेलात तर इथे सिम्पल मूव आहे knight F two check, king G one आल्यानंतर Knight कॅप्चर्स डी वन. तुम्ही इकडे गेलात तर आता इथे एफ थ्री आणि एफ वन जे आहे ती क्वीन होतीये, और इथे क्वीन एफ थ्री करून पण चेकमेट होते. व्हाईटला काहीतरी केलं तरी या गोष्टींपैकी एकही गोष्ट वाचवता येत नाही आणि त्यामुळे त्या या पोझिशनमध्ये व्हाईटनी रिझाईन करून टाकलं. तर मला वाटतं तुम्हाला गेम कळला असेल, एका घोड्याने काय काय कमाल होऊ शकते. शेवटपर्यंत त्या घोड्याने खूप भारी कमाल केलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, गेम कसा वाटला मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कळवा. मराठीमध्ये आपल्या Marathi लोकांपर्यंत पोहोचण्याची माझी ही छोटीशी छोटासा प्रयत्न आहे, तर तुम्ही नक्कीच सक्सेसफुल करा. मी असंच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओजमध्ये लवकरच भेटत राहील. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.